काय वहिनी, काय चाललंय?
किती गणगण आहे माग.
किती काय असा ना, किती तुमचं कसं काय चाललंय?
एकदम भारी.
एकदम भारी का?
हा.
ते काय पाळणा हल्ला म्हणले तुमच्या घरी?
पाळणा हल्ला नाही हो, काही कसं बोलता?
अहो, हल्ला ना पाळणा.
अहो का वा?
आता सकाळीच मी ते डॉक्टर पाशी गेलतो बा, तेव्हा तर दिसलं मला ते तो नवरा ते शिल्पाबाई.
काय म्हणले?
हा, ते डॉक्टर मला म्हणले बा, मी म्हणलं डॉक्टर यांना काय झालं बा, हे त्या बाईला घेऊन कमून आलं, तर ते म्हणले बा त्यांचा पाळणा हल्ला म्हणून.
तिथे घरचा आला ना तिथं हलवाय गेलं काय?
हल्लाय तिथं.
काहीतरी उगाच खोटं बोल.
खोटं बोलन का मी कधी? बरं, तुमचा नवरा आलं होतं कळंन का नाही तुम्हाला?
हा, तेवढं आहे.
हा, मग नवरा आले विचारा.
विचारते मी तसं.
हम्म, ध्यान ठेवा जरा, घरचा आला ना बाहेर हालायला चाललाय.
हा हा ना, कस काय गड्या.
हा, जाऊ का मी आता?
थांबता का?
नाही जात.
नाही थांबा.
नाही नाही जात.
नाही थांबले असते आजचे दिवस.
नाही जात, नको नको नको, काही काम नाही आमचं.
मग निघा ना, त्याला तर टाकलंय, जाऊ का आणि घेऊ का? खोटं बोलायला या गावातली सारी लोक. खरंच हल्ला का काय पाळणा? मला तर चक्कर बसन बाई असं काही म्हणल्यावर. बाई आलाय आलाय माणूस आलाय. विचारतेच आज, विचारतेच, पहिले विचारते कसला पाळणा आणि कसलं काय हल्ले.
कर.
काय हो, कुठे गेलते?
इथं बी हल्ला काय पाळणा?
काय
नाही नाही, काय करते म्हणलं?
काय म्हणले तुम्ही? परत बोला, मला काहीतरी ऐकायला पाळण्याचं.
काय पाळण्याचं?
हा,
कोण म्हणलं तुला?
तुम्ही अशी माझ्यासमोर नीट उभा राहू, आकडे उभा राहू नका, नाही तर बघा मी खरंच खराटा टाकीन कमरात.
तू तर लयच बिघडले म्हणून दिसती.
बिघडले म्हणजे मला लोक सांगायला लागले कुणाला पाळणा हलवला तुम्ही? इथं घरचा आला ना तिथं लोकांचा हलवाय गेले काय?
घरचा आला ना? अरे कवा हलायचा घरचा?
अहो काय बाबावले काय? खरं सांगा, काय कुठं ना केलाय तुम्ही?
पाळणा आणि काय असं कोणाचा हलावलाय मी काय?
लोक सांगायला येडेत काय सांगायला?
पाळणं काय मनाने हलात येतोय?
तर मला काय तुम्ही तिथे झक मारे की नाही, काळ तोंड केलं तर हल्लाय ना.
अरे पण तुला ही कोणी सांगितलं?
सांगता यांनी सांगितलं, तुम्हाला काय करायचं? पण केलं ना तुम्ही कुठं ना काहीतरी.
नाही बा, मी नाही काय केलं.
आता नाही काय खरं बाई, खरं बोला ना माणूस. ते शिल्पाबाईला घेऊन काय दवाखान्यात गेलते तुम्ही?
दवाखान्यात होय.
सांगा ना, सांगा लवकर.
अरे तिला ती थंडी ताप आलता म्हणून गेलो होतो.
तिच्या घरची काय मिली होती काय?
अरे नव्हता तिचा मालक घरी म्हणून नेलो होतो मी.
तुम्ही उरले होते काय? गावामध्ये माणसं नव्हती काय?
अरे गाडी नव्हती तिला.
खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, मी तुम्हाला सांगते.
अरे तू असे नको ना करू. अरे एखाद्याला काय नेत नाही का माणूस दवाखान्यात?
मग तिच्या घरचे काय मेली होते का? गावातले लोक मेलते काय?
अरे तिच्या घरी कोण नव्हतं म्हणून गेलो मी दवाखान्यात घेऊन.
मग तुमची काय गरज होती? मला सांगायचं ना, मी नाही असतं ना.
तो तुला नाही तुला काय गाडी येते काय? काय
9 महिन्याच्या बाहेर तपासायला नेतात काय? आ
अरे तीच दुखत होत.
काय दुखत होत? दिवस गेलेले
अरे बाय माणसाचं काय दुखत आहे?
का लेकरू होणार होतं ते दुखत होतं. तिला नवरा नाही तिथं घरी कोणी नाही आणि तिला 9 महिने झालेच कस काय? तुम्ही जातातच कस काय तिथं?
अरे पण आता एवढी चौकशी मी काय केली?
मग तुम्ही काय झालं तिथं?
जातो कामानिमित्त.
असं काय काम आहे तिथं? तिच्या घरात गडी माणूसच नाहीये, बाय माणसं काय काम आहे तुमचं?
अरे बाय माणसं दुखणं बाणं हे कोणी बघायचं?
हे लय डोकं फिरू नका बरं का, मी खरा टाकेन, मी सांगत तुम्हाला.
खरा टाकीत.
भाई
अरे तू लयच बिघडले रे. तुला ही कोणी कोणी सांगितलंय नेमकं मला सांग तरी.
मला सांगणाऱ्यांनी सांगितलंय, मला लवकर सांगा आपल्या घरचं काय हलणार आहे?
आता त्याला प्रगती केल्याशिवाय कसा हलन तो?
तुटे खुशखबर.
आता काय झाले खुशखबर?
ते बाबाला पोरगा झाला ना, झाली मला ती.
हा
मग पिएडा म्हणलं आता तुम्ही देता ना काय?
पेड देता
हा मग आता काय रे, आता ते सगळं हे केलं.
आता आमचा पेड द्यायचा काय संबंध आहे?
म्हणजे मी पेड देऊ?
मग आता तुम्हीच जवळचे
कस काय बोलते ते
अरे
माणसं मग आता
तसे?
काय बोलत तुला काय इथं एक तर काय चाललंय आणि तू काय सांग बातमी घेऊन आला आणि पेड दी.
मग आता सगळं तू पाहतो तिला, पार तिचं ते दुखणं भाणं. आता डिलिव्हरी तूच नेऊन ऍडमिट केली, मग ते सोडायचं कोणी, बिल कोणी भरायचं आम्ही. ते डॉक्टर म्हणतोय बिल.
द्या बिल नेऊन द्या ना, जा ना बिल नेऊन द्या पळा. पेढे वाटा का तुमच्या बापाने का तुम्ही मला मोजून दिली ती?
असले दे पैसे मग देतो बिल मी तिथं. अरे काय नका लागा मोकार उद्योग करू तुम्ही.
काय मग? अरे मग घरी सांगायचं ना काय झालंय ते.
तिचं दुखत होतं म्हणून गेलतो दवाखान्यात घेऊन.
सांगून जायचं ना बायकोला, मग तिला कोण नाही, सगळं मलाच बघावं लागत, माझ्याशिवाय कोण नाही. मग गेलो दवाखान्यात घेऊन,
का बरं? तिच्या आई बापाने का तिच्या नवऱ्याने का तिच्या सासू सासऱ्याने तुमच्या नाव प्रॉपर्टी केली तर तुम्ही बघाय गेलते?
अरे नको करू दे पण सहकार्य करावं लागत लागा.
तेवढं बिल भर दवाखान्यातलं आणि ते बाय आणून सोड परत घरी.
हा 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 सोडतो सोडतो घरी सोडतो,
किती झाले?
मग सांगायचं काम आहे ना माझं.
मी बी येते मदतीला येते.
ओ तिथे गोल्डन बर्फी द्या आता.
गोल्डन बरोबर.
मग
आता तूच राहिलो आता बाबा कायच रे.
काय पाळणा हल्लाय वाटतं तुमची इथं.
आता नाही काही खरं. हल्लाय पाळणा, जा दाखवून या, जा जा घरात जा.
ए अरे मारच खायचा राहिलोय आता कवर पाळणा आली ता.
काय खरं बोला राव काहीतरी.
ए यार, पोरग झालं म्हणून सांगितलं मला डॉक्टर, तू काय म्हणतो पोरगी झाली का?
नाही नाही पोरग झालंय.
पोरग झाले ना, मग तू बर्फी माहिती मला शंका आली ना.
गोल्डन बर्फी दे पेड्या सारखी असते ना.
हा
अहो खरं सांगा काय केलं तुम्ही, लवकर सांगा नाही तर बघा.
अरे अरे आळ आळ चाललाय का माझ्या सगळा येऊ.
तुम्ही लवकर खरं सांगा.
अहो, खरंय राव, डॉक्टर कशाला खोटं बोलून माराय तिथं.
अरे डॉक्टरने काय सांगितलं?
पोरग झालंय तिथेला.
थिटेला
ते नाव बी सांगून बसला का, स्वतःच लावलं का डॉक्टर? आता काय होतं, पेशंटच्या पुढं
अरे काय उद्योग केला ह्यो डॉक्टरने बिला का?
डॉक्टरी गेलाय.
पोराच्या बापाचं नाव स्वतःच नाव टाकलं.
माझं नाव दिलंय.
बाई काय ग देवा.
ऍडमिट करून घेतलं म्हणलं ते बायाला काय माहिती बाप आहे का भाऊ आहे का कोण आहे पाहुणा आहे.
बरं मी काय करतो, आवत नाही सांगतो गावात तुमचं चलू द्या.
अभिनंदन.
तुम्ही आले का?
हा मग मला कळालं.
काय काम काढलं?
काय झालं आता?
अहो आता गाव काय आमच्या घरी येऊ राहिले का अभिनंदन करायला? आमच्या घरात आलं नाही लोकांच्या घरात. तुम्ही काय करू राहिले नेमके असे?
अरे आपला बी आलं, थांब तू, याचा ऐकू दे, यो आला एवढा ऐकू दे.
आता गोंधळ असा झालाय, थांबा थांबा, गोंधळ असा झाला, ती दवाखान्यातून सोडायची ना तर त्या बाईचा नवरा आता ती ना ते बाई घरातून पोराला आणि बाईला काय घरात घ्यायना.
का का बर?
मला सांगितलं निरोप तिकडे ते तिथे घरी नेऊन गेला, त्याच्यामुळे मग मी आलोय.
काय कालवा लावलाय दादा वहिनी? झोप मोडली माझी. काय चाललंय काय नेमकं तू?
दारा पाळणे हलवी धिंडतोय साऱ्या दुनियात.
कसले पाळणे?
विचार.
ए बाबा आता तुझीच कमतरता होती, एवढी कमी होते का? तू आला परत.
नाही नेमकं झालंय काय?
तिथे अहो तिचा नवरा ती घरात घ्या ना पोरग.
मग आता काय करायचं? आता माझ्या घरी आणायचं?
अहो ती त्याच्यावानी दिसना, ती दिसतंय तुमच्यावानी.
अयो देवा,
वाटोळ झालं, काय खरं नाही गाड्या ही.
आता कसं करायचा?
तिथे सारखं दिसतोय.
तिच्यासारखं सेम ते म्हणतो, त्याला बोलला ना तरच मी त्याला घरात घेईन.
अहो काय केलं तुम्ही? सांगा ना लवकर.
अरे दिसत, अरे माझी सावली पडली असेल त्याच्यावर.
सांगता का नाही? नाही तर बघा मी. लवकर सांगा, सांगा लवकर.
वहिनी, ओ वहिनी, आता माझं लग्न कसं व्हायचं?
आता एक काम करा ना, असं बी थिटेवानी दिसतंय तर आणा ना घरी, काय होत?
कुठं तर तुम्हाला लेकरू, अहो आम्हाला असं म्हणायचं
तुम्ही नाही घालता का इथून? तुम्ही जा जा, आम्ही आमचं
अरे
तुम्हाला तुम्हाला
बघू. जा
कलरला कसं आहे? होय, कलरला कसं आहे?
लेकरू बाळ नाही होईल ना मग काय.
कलरला कसं आहे?
जा ना तुम्ही तुमच्या घरी निघा
चला निघा.
निघा. इथं काड्या काड्या येतात लोकांची इथं. आणि तुमचं काय म्हणणं आहे?
काय यांचं ऐकत आहे तू?
काय म्हणणं आहे तुमचं बी?
अहो थांबा ना एक मिनिट, बोलतोय ना.
मग विचारा ना भावाला.
अरे घरात वहिनी असताना काय चाललंय दादा तुझं?
अरे ती माझ्यावानी दिसतंय म्हणते.
आता तू काहीतरी केलं असेल त्याशिवाय तुझ्या दिसते वय.
अरे पडली असेल माझी सावली तिकडं.
अहो अशी कशी सावली पडायला लागली? सावली पडताच लेकरं व्हायला लागले काय लोकांना?
अरे माणूस काय येता जाता काय सावली पडत नाही काय? आता तिला दवाखान्यात घेऊन गेलो म्हणल्यावर.
सावली पडून तुझ्यासारखं दिसन वय. अरे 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 असं असेल वाटलं नव्हतं रे. आता माझं लग्न कसं व्हायचं?
अरे देवा, इथं आम्हाला आमच्या लेकराचं पडलंय, याला लग्नाचं पडलंय.
तू राहत असाच बरं आहे, तू असाच.
इथं भाऊ दुसरीकडे काय तोंड करतात ते नाही बघा ना, या आपल्या लग्नाचं पडलंय.
त्याचं तोंड आधीच काळ आहे, अजून काळ करू नको. बस झालं, नाही तर अंधारात दिसायचं नाही दादा. बस झालं, घरात घरात घ्यायचा जरा काहीतरी.
तू जा झोप, झोप जा. तुला तेवढेच उद्योग आहे, तो नुसतं झोपायचं बाकीचं.
हा ना? आणि तुम्ही काय केलंय?
आता मी काय कमी उद्योग केलेत का? अजून काय केलं पाहिजे मी?
शूरवीरच आहे तुम्ही, इतिहासातच नाव लिहिलं पाहिजे तुमचं.
अरे मग रे काय
चला घरात, तुम्हाला सांगते. चला
आता काय मारेन ती काय घरात नेऊन?
पोरग कुठं गेले काय माहित.
माझ्या मागे यायचं नाही अजिबात. मी चालले माझ्या आई बापाच्या घरी.
ए अरे नको ना जाऊ, तू पाया पडतोय ना.
माझ्या नका पाया पडू सारखं निघा.
अरे नको जाऊ तू, नको जाऊ.
अहो ऐका ना, डॉक्टर पैसे दिल्याशिवाय पोरग सोडीनात, पोरग तिथंच राहिलंय.
आता काय ऐकू?
त्याने हा ठेवून घेतलंय, म्हणजे पैसे आणा अगोदर मग पोरग देतो.
दवाखान्यात आता बरा उद्योग झाला का यो?
आता ओ आता आता
अरे आता आता पैसे भरावे लागते.
कशाला पाय पडत होती माझ्या तुम्ही?
बरं नको जाऊ तू, मी पोरगा आणतो.
हा काय म्हणले तुम्ही?
अरे ती सोडून आणतो ना यांचं.
काय संबंध तुमचा? आ काय संबंध? मामांजी
अरे आणून दे.
काय आणू दे?
अरे सोडून आणतो यांचं पोर.
अहो तुम्हाला काय लाज वाटते का नाही?
अरे आई त्याला सोडून आली तिथं एकटंच राहिले, ती डॉक्टर सोडीना.
आ? एवढं आणतो मामांजी.
काय झालं, काय झालं सुनबाई, काय चाललंय काय?
हे बघा तुमच्या लेकराने काय केलंय बघा.
अरे
काय केलं रे?
बघा काय केलं.
पण तू हाणू नको ना, थांब ना तू जरा.
काय काय झालं, काय केलं बोल.
अहो आबा, हिला ऍडमिट केली ती दवाखान्यात, डिलिव्हरी झाली.
हा, ही म्हणजे काय तुझी बायको आहे का? ही म्हणजे कोण आहे ही?
आता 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 द्या ना उत्तर, द्या ना उत्तर आता.
अरे पण तू गप ना, मी
आता उत्तर द्या ना.
अरे थांबा, मला आधी कळू द्या.
सांगतो ना.
हा, बायको ही आहे ना तुझी?
हाय बायको ही, पण आता ही काय झालं, हिला आपलं दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
हा मग म्हणजे बोगसच.
सांगा की.
तू सांग
तुला माहित नाही का ती कोण आहे?
हा सांगा ना आता.
कोण लागते तुझी ती सांग मला.
अहो सांगा ना.
आता कसं सांगू आबा?
कसं सांगू म्हणजे हे तोंडाने सांग ना.
कसं सांगू म्हणजे लाज होतात काय?
अय आबा, काय झालं रे? अरे ही घरची
अजून मलाच कळा ना नेमकं काय झालंय.
आणि
आणि ही
ही कुठं आली?
तुला झाला नातू.
अहो आमच्या घरात कुठं काय झालंय तेव्हा?
म्हणजे बाहेरचा नातू झाला का मला आणि घरचा नातू नाही?
वा, घरचा नातू.
अहो मामाजी तुम्ही बी काय बोलताय?
अरे तो घरचाच झाला ना, येडा का तू? ए यार सांग ना.
पोरग झालंय.
हे तर काय तोंड काय
आता काय असं काय ते आणि ना आबा मला,
अरे हाणाचा काय विषय आलाय? तसा त्याला नातू नव्हता मग झाला.
आबा आपलाच आहे तो.
हा, ऐका.
अहो तुमची काय लाज गेली काय?
अरे पण तू गपणार आता काय होणारच आहे.
आपला
तो जॅम केलाय मला, आपल्याला बी नाही ना.
अरे देवा.
हा वंशाला दिवा तर नव्हताच आपल्याला.
अरे तर डॉक्टर पोरग आहे की ना तुमचं, पोरगी पोरग ठेवून आली दवाखान्यात.
पैसे भरावे लागतील त्याचे.
बरं ते थांबा, आता झाले ती झाले सुनबाई, सगळं चूक झाली पोराकडून, पण जाऊ दे आता आपल्याला घ्या सांभाळून, आता होईन आपल्याला बी ती पोरग आपल्याला.
अहो बाहेरच्या लोकांचं काय आणू काय वंशा जीवा लाविता काय तुम्ही?
बाहेरचं कसं काय?
बाहेरचा कुणाचा यांच्यावर दिसतोय.
कोण ऑन दिसतंय?
मग
वा, एक नंबर विषय.
आता काय करायचं बोला, आता झालंय सगळं आता.
माझ्यावानीच गोर पाणी
हा गोरपान
मग
तुमच्या गोरा पाहिजे
मग आणू ना मग. अरे अरे
आबा
तुमच्यावानी.
मग आणू दे,
हा
आबा दवाखान्यात बिल भरावं लागेल, पैसे दे बरं असले तुझ्याकडे.
तू सांभाळाय राहणीस ती. आबा दे पैसे. मी
हा द्या द्या पैसे. यांनी पराक्रम केला तुम्ही द्या पैसे.
पोरग अरे तुझ्या वंशाचा दिवा आणायचं म्हणलं होता,
म्हणजे जागरण गोंधळ
नाही तर एक
अयो
तू कर आणि खर्च मला द्यायला लाव, लय शेणायला का तू?
नाही तर आबा एक काम करतो, तसं बी म्हातारपणी मला कोण नाही, पोरग तुम्हाला बाया मला जमत
हा
नको नको. काय
नाही. म्हणजे मी जातो.
म्हणजे आता तुम्ही येऊन उद्योग करायचे का?
जाऊ द्या ना घेऊन.
ए गप्पाय नको.
अहो म्हणजे तिला त्याच्या घरी लावतो म्हणलं असं.
आणि मग पोर कोणाला पिन?
येतोय.
तुम्हाला प्यायची काळजी पडली काय?
अरे तू इला पाच ना, इला पाच काय होतं
अरे पण ते आपल्याला
अहो म्हशीचं दूध लावता येत नाही एवढं काय त्यात?
त्याला? म्हशीत लावणं, जर्सीत लावणं, टोनक्याचं लाव, पण पोरग सांभाळ.
नाही, मी पोरग बी नाही सोडणार.
त्यासाठी आलात का इथं?
बघा यो.
ते आणावं लागेल पोरग. चला दवाखान्यात.
ए आबा चलून दे बाबा, मी जातो.
आईला काय का तुला एक सुचलंय काय आता?
आबा जाऊ द्या ये.
अरे पण घरी असताना काय उद्योग करून बसलास तू ह्यो?
अरे वंशाला दिवा नको का?
आज दिवा तर पाहिजेत आता, जाऊ दे घ्या सांभाळून आता सुनबाई.
निघता का? निघता?
अहो मला असं वाटलं होतं एक दिवस असं उलटी केल्यावर केलं तर म्हणलं आज हलन उद्या हलन, म्हणलं आपल्यातच काय आहे का काय काय नाही, म्हणून तिकडं हल्ला
गोंशाला दिवे लावायला आले.
प्रयत्न करून बघितलं बाहेर तो, हा होतोय का काय?
तो मी आपलं सहज बघितला होता, सहज.
अरे तुझं तोंड फोडायला पाहिजे असा प्रयत्न करतेत का? अजून दुसरीकडे बरं नाही केला कुठं उद्योग.
आता मला काय माहिती असं होईन.
काय राहिलं तुमचं?
दवाखान्यातून आलोय. थिटे कोण आहेत? राजू थिटे.
मीच आहे मीच.
ती डिलिव्हरीचं बिल दिलं नाही, मुलगा तिथे रडतोय.
येत्यात आबा येणार आहेत म्हणा आबा.
एक काम करा ना, यांना तुमची इथं कामाला ठेवा आणि पोर सोडून द्या.
कामाला नाही काय, आमच्याकडे लय माणसं आहेत तसे, ते बिल द्या तेवढं.
आबा दे त्यांना बिल.
फरची पुसायला राहते त्यांना.
गड्या तो पोर.
मामांजी आज यांचं ऐका नाही, कुठं ना करता, निघा तुम्ही घराच्या बाहेर.
अगं सुनबाई, पण ती आपलीच इज्जत आहे ना आता.
आता नाही काय खरं.
मग आपली इज्जत वाटव गावात जाईल ना इज्जत सगळी.
आता काय गावात घालीत का?
आपल्यालाच आता ती घ्यावं लागेल पदरात आता.
अरे बिल तरी किती का असेल, थोडंच आहे.
देवा, पण म्हातारा येडा झाला,
काय गिलाच नाही आता काय.
50,000 फक्त.
नवरा येडा झाला रे देवा.
फक्त 50 ना बारा मातीत घातला मला.
मग काय नाही, थोडंच आहे आबा.
मी बी त्याच लायकीच आहे, असलं पोर मी जन्माला घातलं ना. बरं येतो बाबा, बिल देऊन येतो आता, जाऊ दे.
बिल द्या.
अहो मामांजी, काय तुम्हाला वाटतंय का नाही?
अरे जा, देऊ दे देऊ दे देऊ दे.
मी पोरग घेऊन येते.
आपल्याला होईन ना, तुला बी खेळाय होईन, तू एकटीच असती घरी.
तुम्ही निघा बरं का आता इथून, माझी टाळका घालू नका. तुम्ही फक्त घेऊनच या, त्या बायाला बी घेऊन या आणि त्या लेकराला घेऊन या.
आणि तू आहे ना, तू काय कर, तू काय कर, त्याला नुसतं सांभाळायला.
आओ चला की पटकन.
अगं बाई, माझ्या नवरा आहे का कोण आहे? ते शेजारचा बाबा आहे, तेच कळा ना मला.
वहिनी कस काय म्हणजे गेले का ते बिलाला?
तुम्हाला काय करायची
मग मागाशी कसे माया माग हाणत लागत, जोड झाडू लागून लागत तेव्हा बरं वाटत होतं ना?
आहे ना?
खरं होतं ना?
मग आता तुमची आरती करते, चालता का?
आरती नाही करीत मी, पण खरं होतं का मला सांगा.
नाही खरं होतं तुमचं.
मग जिरली की नाही?
जाता का?
घेतली की जिरून?
जाता का?
हा
निघता का तुम्ही आता? माझा झाडू कमी पडला होता
पिशी घ्या जा, आली दुसरी आता.
की बघा मी माझं, तुम्ही निघा.
निघा तुम्ही आता.
शेत आहे ते मलाच बोलून जाते बाई. देवा, खरंच आणतोय काय बाबा बाई? काय नशीब आहे मा पुटक.
काय झालं वहिनी?
कुशाल माझ्याजवळून मानावर हाताला धरून.
अयो, तुमची अवस्था काय झालं?
काहीच नाही झालं, पोरग झालंय.
अरे ती मला झालं माहिती, मग तुम्हाला काय झालंय?
माहित झालं ना? मला काहीच नाही झालं अजून.
नाही होय, मग एक काम करा, घ्या पिशवी, चला माझ्या बरं.
कुठं काही लोक काय बावचाळली का काही झाली वाड्यावरची, काय कळनाच झालंय. जे म्हणते येता का इकडं, येता का तिकडं, काय पिसाळली का काय काय नू ते पिसाळ लोकांच्या बाया मागतच माग माग माणसं पिसाळायला लागले काय काय नू.